दक्षिण काशी म्हणून ओळखले जाणारे कोल्हापूर हे पश्चिम घाटातील दक्षिण महाराष्ट्रातील भारतातील सर्वात समृद्ध असे शहर आहे. तसेच 3.5 शक्तिपीठांपैकी एक देवी महालक्ष्मीचा वरदहस्त असणाऱ्या या शहराला अविश्वसनीय पुरातत्व आणि सांस्कृतिक वारसा लाभला आहे. इतकेच नाही तर कोल्हापूर हे कोल्हापुरी चप्पल आणि गुळासाठी जगप्रसिद्ध आहे. वर्षभर पर्यटकांनी गजबजलेले हे शहर खास कोल्हापुरी मिसळ आणि कोल्हापुरी तांबडा पांढरा रस्सा आणि तोंडाला पाणी आणणाऱ्या अनेक पदार्थांसाठी तितकेच प्रसिद्ध आहे. अशा या कोल्हापुरात पर्यटनासाठी येत असाल तर या मंदिरांचे दर्शन घेतल्याशिवाय जाऊ नका. अंबाबाई मंदिर. अंबाबाई मंदिर हे महाराष्ट्रात असलेल्या मंदिरांच्या 3.5 पीठांपैकी एक आहे. कोल्हापूरमधील महालक्ष्मीचे हे मंदिर पश्चिमाभिमुख असून महाद्वार पश्चिमेकडे आहे. पारंपरिक मराठा शैलीचा लाकडी सुरूच्या खांबांचा व इस्पिदार कमानी असलेला सभामंडप प्रवेश केल्यावर दिसतो. मंदिरांचे चार महत्वाचे भाग आहेत. पूर्व भागातील गाभारा व रंगमंडप हा सर्वात पुरातन भाग आहे. देवीचा गाभारा येथेच आहे. उत्तरेकडे महाकालीचा गाभारा तर दक्षिणेकडे महासरस्वतीचा गाभारा असून या तीन अंगांना जोडणाऱ्या सभामंडपास महानाट मंडप असे म्हटले जाते. जोतिबा मंदिर. कोल्हापुराच्या वायव्येस 14.48 किलोमीटर अंतरावर ज्योतिबाचा डोंगर आहे. या डोंगरावर ज्योतिबाचे मंदिर आहे. ज्योतिबाला केदारेश्वर, केदारलिंग असेही म्हणतात. सपाट प्रदेशात 1000 फूट उंचीवर शंखाकृती हत्तीच्या सोंडेसारख्या पसरलेल्या ज्योतिबाच्या डोंगराला वाडी रत्नागिरी म्हणतात. नृसिंहवाडी. नृसिंहवाडी हे कोल्हापूर जिल्ह्यातील लोकप्रिय धार्मिक स्थळ आहे. कृष्णा आणि पंचगंगा नद्यांच्या पवित्र संगमावर वसलेले महाराष्ट्रीय इतिहासातील भागांमध्ये याला खूप महत्व आहे. दत्तप्रभूंचे दुसरे अवतार म्हणून ज्यांना ओळखले जाते अशा नृसिंह सरस्वतींच्या नावाने ओळखल्या जाणाऱ्या क्षेत्राला दत्तभक्तांमध्ये दत्तप्रभूंची राजधानी म्हणून स्थान आहे. कोपेश्वर मंदिर. कोल्हापूर जिल्ह्यात शिरोळ तालुक्यामधील खिद्रापूर या गावी असलेले महादेवाचे एक प्राचीन शिलाहार शिल्पस्थापत्य शैलीचे दगडी मंदिर आहे. हे मंदिर कृष्णा नदीच्या काठावर वसलेले आहे. संपूर्ण मंदिर स्वर्गमंडप, सभामंडप, अंतरालक्षा आणि गर्भगृह अशा चार भागात विभागलेले आहे. कृष्णेच्या तीरावर असलेले हे कोपेश्वर प्राचीन आणि कलात्मक मंदिर हे शिल्पकलेचे उत्तम उदाहरण आहे. बाहुबली हे जैन धर्मीयांचे कोल्हापूर जिल्ह्यातील तीर्थक्षेत्र आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले या तालुक्याच्या उत्तरेस 7 किलोमीटर अंतरावर हे स्थान वसले आहे. प्राचीन काळापासून बाहुबलीचा डोंगर जैन मुनींची तपस्याभूमी म्हणून ओळखला जातो.
बाळूमामा मंदिर आदमापूर. महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा, कोकणसह राज्यातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या क्षेत्र आदमापूर भुदरगड तालुक्यात आहे. श्री क्षेत्र आदमापूर हे बाळूमामांचे समाधीस्थान आहे. गगनगिरी मठ. गगनबावडा हे महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्यातील गगनबावडा तालुक्याचे मुख्य गाव आहे. हिरवे कंच डोंगर, पश्चिमेकडून येणारा गार वारा आणि निखळ शांतता लाभलेला हा परिसर रमणीय आहे. घाटाच्या तोंडाशी आहे गगनगिरी किल्ला आणि त्यावर असलेला गगनगिरी महाराजांचा मठ. नरसिंह मंदिर सांगवडे. कोल्हापूरपासून पूर्वेला 17-18 किलोमीटर अंतरावर असलेल्या सांगवडे गावात हे प्राचीन मंदिर आहे. मंदिराची रचना किमान 300 वर्ष तरी जुनी आहे. तीन खणी मंदिरात भगवान स्वयंभू पाषाण रूपात विराजमान आहेत. हजारो घरांचा कुलस्वामी असलेल्या या देवाकडे पाहिल्यावर हे लक्षात येतं की हे केवळ विष्णूचे रूप नाही, तर यात शिवाचाही अंश आहे. टेंबलाई मंदिर. कोल्हापूर रेल्वे स्थानकापासून 3 किलोमीटर अंतरावर आणि श्री महालक्ष्मी मंदिरापासून 6 किलोमीटर अंतरावर टेंबलाई मंदिर आहे. हे कोल्हापुरातील लोकप्रिय तीर्थक्षेत्रांपैकी एक आहे. टेंबलाई टेकडीवर स्थित मंदिर टेंबलाई किंवा त्र्यंबोली देवीला समर्पित आहे. टेंबलाई देवी ही रेणुका देवी, दुर्गा देवीचा अवतार आहे. मंदिर संकुलात दोन मंदिरे आहेत. दक्षिणेकडील मोठे मंदिर टेंबलाई देवीला समर्पित आहे, तर ईशान्येकडील एक लहान मंदिर यमाई देवीला समर्पित आहे. याशिवाय तुम्ही कोल्हापुरातील अजून कोणत्या मंदिराचं दर्शन घेतले आहे ते आम्हाला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा. तसेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.